नमस्कार बंधू भगिनींनो, विद्यार्थी विकास योजना आपल्यासाठी काही नवीन नाही. अनेक वर्ष आपण ह्या विद्यार्थी विकास योजनेशी संलग्न आहात, वेगवेगळ्या नात्यांनी संलग्न आहात. या छोट्याशा सादरीकरणाचा उद्देश 2024-25 मधील जी वाटचाल आपली झाली त्याचा एक गोषवारा देणं एवढाच आहे. कदाचित जर आपल्याला अधिक तपशिलामध्ये विद्यार्थी विकास योजनेबद्दल जाणून घ्यायचं असेल किंवा इतर कोणाला त्याबद्दल शेअर करायचं असेल तर याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या दुसऱ्या व्हिडिओची लिंक देखील दिलेली आहे. आपण ती लिंक इतरांना अवश्य पाठवू शकता. पुन्हा एकदा या छोट्याशा सादरीकरणामध्ये आपलं सहर्ष स्वागत. गेल्या शैक्षणिक वर्षामध्ये आपण 1031 विद्यार्थी विद्यार्थिनींना सहाय्य करू शकलो. याच्यापैकी 161 जण हे शेवटच्या टप्प्यामध्ये आहेत आणि अर्थात त्यामुळे आता ते नोकरीला, व्यवसायाला, उद्योगाला लागतील. 870 जण असे आहेत की ज्यांना अजूनही शिक्षण पूर्ण करायचं आहे आणि विद्यार्थी विकास योजना त्यांना पुढच्या वर्षी देखील सहाय्य नक्कीच करेल. आणि त्यामुळे आर्थिक सहाय्याचा हा हात वाढताच राहिलेला आहे. 2024-25 मध्ये 6.25 कोटी हे उच्च शिक्षणासाठी दिले गेले आणि एकूण गेल्या 15 वर्षांचा विचार करता ते 27.31 कोटी होते. शाळा पुनर्बांधणी आणि शैक्षणिक साधनांसाठी 0.19 कोटी ह्या वर्षी दिले गेले, पण एकंदरीत विचार करता ती रक्कम 7.5 कोटीहून अधिक आहे. 35 कोटी याचा अर्थ आपण गेल्या 15 वर्षामध्ये या दोन्ही उपक्रमांना दिले आहेत. मंडळी, उत्तुंग यश मिळवणाऱ्या विद्यार्थी विद्यार्थिनींच्या यशोगाथा आम्ही आपल्यासमोर वेळोवेळी सादर करत असतोच. या सादरीकरणामध्ये निवडक 10 विद्यार्थी विद्यार्थिनींच्या कौतुकास्पद यशोगाथा आम्ही संक्षिप्तपणे आपल्यासाठी मांडत आहोत. याला कारण असं की या 10 विद्यार्थी विद्यार्थिनींनी उत्तम यश तर मिळवलंच आहे, उत्तम प्रगती ते साधतच आहेत, पण त्याचबरोबर विद्यार्थी विकास योजनेला ते भरीव असे सहाय्य करत आहेत. अर्शिन पठाण ही नेवासे गावची. घरची बिकट आर्थिक परिस्थिती आणि त्यात निर्माण झालेली काही वैद्यकीय अडचण या सर्वावर मात करत आज अर्शिन ही एका इन्फोटेक कंपनीमध्ये ऑपरेशन्स मॅनेजर म्हणून काम करत आहे. पल्लवीचे वडील साखर कारखान्यामध्ये कामगार, त्यातच अवेळी आईचं निधन झालेलं. अशा वेळी शिक्षण थांबतंय की काय अशी परिस्थिती निर्माण झालेली, पण त्यावर मात करत तिने उत्तम यश तर मिळवलंच, डिग्री पूर्ण केलीच आणि आज ती एका अमेरिकन कंपनीमध्ये एका उत्तम पदावरती कार्यरत आहे. तुषार कदमची पार्श्वभूमी शेतकी.
त्यांनी विद्यार्थी विकास योजनेबद्दल एका वर्तमानपत्रात वाचलं आणि विद्यार्थी विकास योजनेच्या साह्याने IITतून BTech करण्याचं आपलं स्वप्न पूर्ण केलं आणि आज तो डेटा ॲनालिस्ट म्हणून कार्यरत आहे. झिलू राणेच्या आईवडिलांची पार्श्वभूमी देखील शेतकीच. शेतकी उत्पन्न पुरत नाही म्हणून वडापावची गाडी देखील ते चालवत असत. अशा परिस्थितीमध्ये विद्यार्थी विकास योजनेच्या साह्याने कॉम्प्युटर इंजिनिअरिंगचं शिक्षण झिलूने अतिशय डिस्टिंक्शनने उत्तम पद्धतीने पूर्ण केलं आणि आज तो ई-झेस्ट डिजिटल सोल्युशन्समध्ये उत्तम पदावर कार्यरत आहे आणि छान प्रगती साधत आहे. साधना यादवचे वडील देखील कामगार, पण विद्यार्थी विकास योजनेच्या साह्याने तिने परिचारिकेचं, नर्सिंगचं शिक्षण पूर्ण केलं आणि आज मिरजच्या सरकारी इस्पितळामध्ये ती परिचारिका म्हणून कार्यरत आहे. तिच्यामुळे तिच्या धाकट्या भावंडांना नक्कीच प्रचंड स्फूर्ती मिळालेली आहे. विद्यार्थी विकास योजनेच्या माध्यमातून वैद्यकीय शिक्षण पूर्ण करणारी डॉक्टर शिल्पा बोरसे पहिली विद्यार्थिनी. ती आठवीत असताना तिच्या वडिलांचं दुर्दैवाने निधन झालं आणि विद्यार्थी विकास योजनेच्या साह्याने तिला MBBS आणि मग नंतर स्वकष्टाने MS आणि आता तर ती सुपर स्पेशलायझेशन करत आहे. एकेकाळी अशी स्थिती होती की तिला पुढचं शालेय शिक्षण देखील घेता येईल का नाही, पण आज शिल्पानी अत्यंत उत्तम अशी प्रगती साधलेली आहे. अमित यादव हा प्रोसेस डिझाईन ट्रेनी म्हणून आज SRFमध्ये काम करतो, पण त्याचे आईवडील हे निरक्षर आणि असं असूनही केमिकल इंजिनिअरिंग त्यांनी पूर्ण केलं आणि आज तो कॉर्पोरेट क्षेत्रामध्ये एक चांगल्या प्रकारे प्रवेश करत आहे. कृष्णा साहनी वेल्स फार्गो नावाच्या अतिशय प्रथितयश अशा अमेरिकन बँकेमध्ये काम करतो. वडील हे बांगड्या बनवणारे, अतिशय अल्प असं त्यांचं उत्पन्न, पण कृष्णा कधी डगमगला नाही. त्यांनी आपलं जे स्वप्न होतं ते अतिशय कष्टाने पूर्ण केलं. इंजिनिअरिंग त्यांनी केलंच, पण त्याबरोबर इतर अनेक कोर्सेस केले आणि त्याची परिणती म्हणजे आज एक अतिशय सक्षम असं उत्पन्न त्याला मिळत आहे आणि त्यातून आपल्या भावंडांचंही शिक्षण तो करतोय. समर्थ पोद्दारची निवड आता जंगल वर्क्स येथे झालेली आहे. त्याच्या वडिलांचा एक छोटासा टेलरिंगचा उद्योग, पण IITian होण्याचे त्याचं स्वप्न हे विद्यार्थी विकास योजनेमुळे पूर्ण झालेलं आहे. अश्विन पांडे ॲटकिन्स रियालिसमध्ये काम करतो. त्याचे वडील एक गिरणी चालवायचे जुन्नर ह्या ठिकाणी. विद्यार्थी विकास योजनेमुळे त्याला BTech आणि नंतर मास्टर्सही पूर्ण करता आलेलं आहे.
बंधू भगिनींनो, यावर्षी 4 नवे संस्थात्मक देणगीदार आपल्याशी जोडले गेले. National Payment Corporation of India ही तर विश्वप्रसिद्ध अशी संस्था आहे. त्याचबरोबर पितांबरी, प्रशांत कॉर्नर, हेफ्ट क्रेन्स ह्यांनीही संस्थात्मक पद्धतीने आपल्याला देणग्या दिल्या आणि ही संख्या वाढत राहणार आहे. आपल्या सक्रिय सहभागामुळेच हे सगळं शक्य झालेलं आहे आणि यापुढीलही सहभाग हा अतिशय सक्रिय असेल अशी आशा अपेक्षा आमची आहे. आर्थिक सहकार्य असो, विद्यार्थ्यांना लॅपटॉप्स घेऊन देणं असो, शैक्षणिक अभ्यासक्रमांबद्दल त्यांना मार्गदर्शन असो, गुणी विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचण्यासाठी आणि संपर्क करणारे मेंटर्स या स्वरूपामध्ये आपलं योगदान असो, आणि आमची ही जी योजना आहे, आपली ही जी योजना आहे त्याची माहिती इतरांपर्यंत पोहोचवण्याचं कार्य असो. आपण आत्तापर्यंत वेगवेगळ्या प्रकारे सक्रिय सहभाग घेतलाच आहे आणि तो यापुढेही घेत राहणार याबद्दल शंकाच नाही. आपल्याकडे अर्थातच या विद्यार्थी विकास योजनेचे प्रवर्तक आणि त्याचबरोबर इतर सगळे ज्येष्ठ कार्यकर्ते यांचे संपर्क क्रमांक असतीलच, पण आपल्यासाठी ते इथे संकलित स्वरूपात दिलेले आहेत. आपल्याला वाटल्यास आपण कधी ईमेल देखील पाठवू शकता, vidyarthivikas@sevasahayog.org. आपले योगदान असेच अक्षुण्ण सुरू राहो ही आमची मनोकामना. खूप खूप धन्यवाद.